Aslam, कसा आहेस?
मस्त मस्त सर, बोला तुम्ही कसे आहात?
मी मस्त आहे, मस्त आहे. अस्लम, मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की इतका डायहार्ड कबड्डी प्लेअर आहेस तू, गेल्या वर्षी इंजुरी नंतर कबड्डीपासनं लांब राहणं, ते इतकं रिहॅब मनापासनं करणं, हे किती अवघड होतं तुला?
अवघड नाही बोलता यायचं हे. हे थोडं प्रिपेअर होतो मी ऑलरेडी अगोदर, कारण मला जेव्हा इंजरी झाली मला की आपल्याला कितपत पेन होतं आणि कितपत इंजरी झाली असेल मध्ये नी मध्ये. सो मी याच्या अगोदर रिहॅबने इंजरी कव्हर केलेली. सो आणि ह्यावेळेस जेव्हा मला लागलेलं सीझन 11ला, तर त्याचं पेन इंटेन्सिटी खूप होती. तर मला 100% तेव्हा कळालेलं की काहीतरी झालेलं आहे. आणि मी जेव्हा डॉक्टरकडे गेलो दुसऱ्या दिवशी मुंबईमध्ये दिनशा पाटील सरांकडे, तर त्यांनी ऑलरेडी सांगितलं की म्हणजे पाय न बघता फक्त रिपोर्ट बघितला एमआरआयचा, त्यांनी सांगितलं की तुला सर्जरी करायची. माझं माइंड तेव्हाच प्रिपेअर झालं की मला सर्जरी करावं लागेल, कारण एवढं पेन मला कधी झालेलं नाही, काहीतरी झालेलं आहे मोठं मध्ये, सर्जरी करावं लागणार असं माझं माइंड स्वतःला बोलायचं. तर डॉक्टर जेव्हा मला म्हणले की सर्जरी करायची, तर मी म्हणलं सर तुरंत ही करतो अभी चलो. मी असं म्हणजे एवढं कॉन्फिडेंटली होतं की हा सर चलो करलो मतलब असं असं बोललो डायरेक्ट त्यांच्याशी. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी सर्जरी केली आणि प्रिपेअर होतं माझं माइंडसेट, कारण इंजरीला मला वाटतं काही असलं तरी माइंडसेट खूप महत्वाचं आहे. आपण किती मी बोलतो ना, 98% आपलं माइंडच चालतं आणि 2% आपली बॉडी चालते. तर 2% मला बॉडीसाठी लढायचं होतं फक्त त्या माझ्या इंजरी रिकव्हरी पिरियडमध्ये, आणि 98% इथून स्ट्रॉंग व्हायचं होतं. सो मी ते म्हणजे करू शकलो आणि अजून करतोय पण. आणि एवढा माझ्यासाठी काही अवघड नव्हतं, कारण याच्या अगोदर मला इंजरी होऊन गेल्या, सो इझी गेलं मला ते.
अंकुश, पूछिए अंकुश.
हॅलो अस्लम दादा, कसा आहेस?
मस्त मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त, मी पण. पुणेरी पलटण या सीझन मध्ये खूप चांगली कामगिरी करतोय. माझा प्रश्न असा आहे, गेल्या हंगामात आकाश शिंदे आपल्या टीम मध्ये होता पुणेरी पलटणमध्ये, तो यावेळी बेंगलोरकडे गेलाय.
Thank you, thank you.
आता त्याची जागा भरून काढतो तो आदित्य शिंदे. तर आदित्य शिंदेने पंकज मोहिते आणि अस्लम तुमच्यासोबत मिळून जी म्हणजे रेडिंग डिपार्टमेंट सांभाळली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक मी स्पेशली नाव गेली युवा पलटणचं आमच्या. युवा पलटणमध्ये आम्ही सगळे सोबत प्रॅक्टिस करत असतो. गेली 5 वर्ष आम्ही सोबत आहोत, 2019-20 पासनं. आणि एक दुसऱ्याचं मन आम्ही म्हणजे जाणतो एक दुसऱ्याला, बॉडी कॉन्टॅक्टली पण आणि मनाने पण. सो तो एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे मॅच मध्ये, नाही कुठली मॅच कोण खेळू शकतं, कोण सांभाळू शकतं, कुठल्या सिच्युएशनला कोण पॉईंट आणू शकतं आणि कुठल्या सिच्युएशनला म्हणजे काय होऊ शकतं मॅच मध्ये आणि कोणता खेळाडू किती प्रभाव देऊ शकतो आपल्याला आणि किती टीमसाठी इफेक्ट होईल त्याच्या गेमचा. तर तेवढा आमचा एक कॉर्डिनेट झालेला आहे. तर आताशी फक्त आदित्य, मी, पंकज चालतोय. अजून सचिन आम्ही ऑप्शन मध्ये नाही घेतला, पण सचिनच्या तेवढी लय आमच्यामध्ये अजून बसलेली नाही. तर थोड्याच दिवसात आता मोहित पण येईल. तर मला वाटतं माझ्यासाठी ते चॅलेंज आहे की मोहित त्याच फॉर्ममध्ये पुन्हा येतोय तर खेळवण्यासाठी. सो आमची खूप चांगली बॉन्डिंग आहे. त्या बॉन्डिंगचा मला फायदा होतो असं मला वाटतंय.
तर सेकंड क्वेश्चन असा आहे माझा, PKLचा खूप लॉंग सीझन आहे, तर खेळाडू फिटनेस आणि ट्रॅव्हल हे सगळं कसं मॅनेज करताय?
कसं असतं, प्रत्येकाचं प्रिपरेशन वेगळं असतं प्रत्येक टीमचं आणि प्रत्येक टीम बरोबर ट्रेनर असतात, मॅश्योर असतात आणि फिजिओ असतात. तर मला वाटतं हे कोचपेक्षा ट्रेनर आणि फिजिओचं काम खूप इम्पॉर्टंट असतं या रोलमध्ये असं. कारण ना ही लीग खूप लॉंग टर्म आहे आणि खूप मॅच आहे. कोणाला इंजुरी होते, कोणाला म्हणजे इंजुरी रिकव्हरी पण करणं इम्पॉर्टंट असतं. इंजुरी रिकव्हरी करून त्याच मध्ये परत मॅटवर येणं ते बी खूप इम्पॉर्टंट असतं. तर खेळाडूंचं माइंड थोडं प्रिपेअर होऊन गेलेलं असतं की ह्या दिवशी आपल्याला तिकडे जायचं आहे. मग खेळाडू पण स्वतःवर रिस्पॉन्सिबिलिटी घेतात की ट्रेनरशी बोलतात की मला फिटनेस करायचा, आज मला स्ट्रेंथ ट्रेनिंग करायची आहे. मग कोचशी बोलतात की मला मॅट प्रॅक्टिस पाहिजे की नाही पाहिजे आणि किती पत पाहिजे. कारण इम्पॉर्टंट काय असतं, कोचचा रोल पण इम्पॉर्टंट आहे. कारण कोच जेव्हा आपल्या प्लेयरांच्या फिलिंग समजू शकतो की लाईक आज थकलेत पोरं, आज ट्रॅव्हल केलाय, या सगळ्या गोष्टी. कारण फटीग होते ट्रॅव्हलमध्ये, बॉडी खूप फटीग असते आणि त्यानंतर रिकव्हरी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. सो रिकव्हरी इम्पॉर्टंट आहे ह्या सगळ्या प्रवासामध्ये आणि ट्रॅव्हलमध्ये किंवा एवढं आम्ही चेंज करतो हॉटेल्स वगैरे, कारण हवामान पण चेंज होतं सगळीकडलं, म्हणजे वेदर सेट नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी फिजिओ, ट्रेनर ह्या दोघांकडे इम्पॉर्टंट असतात. आणि मला वाटतं प्रत्येक टीम ही प्लेअरवर चांगलं लक्ष देते. बाकीच्या सगळ्या गोष्टी प्लेयरांना पुरवल्या जातात, प्रोटीन्स आणि विटामिन्स आणि सप्लिमेंट्स. त्याद्वारे बॉडीमध्ये मला वाटतं कुठली कमतरता जाणवत नाही.
अस्लम दादा, आता तू कबड्डीची सुरुवात सांगितली, जिथून सुरुवात केली, पण मुंबईत जेव्हा आलास तर राजू कदरेने तुला मदत केली असं तू अनेकदा मुलाखतींमध्ये सांगितलं, त्याबद्दल काय सांगशील?
बिलकुल. असं असतं, जेव्हा प्रत्येकाचा हार्डवर्क हा एकदम मनापासून असेल ना, तर त्याला मार्ग खूप भेटतात ना. कारण तुमचं हार्डवर्क तुम्ही प्रामाणिकपणे करा आणि तुमच्या हार्डवर्कला तुम्ही डेडिकेट राहा तेवढ्या, तर मार्ग वरचा कसा ना कसा देईल तुम्हाला. तर राजू कत्रेच्या नावावर माझा मार्ग लिहिलेला होता. सो मी त्यांच्या घरी जाणं, त्यांनी मला बोलवलं मॅचसाठी, मी त्यांच्या घरात राहणं, मी त्यांच्या मंडळात अजून पण खेळतो. माझं मंडळ त्याचे जय बजरंग म्हणून, आणि ते कोचने मला ऍक्सेप्ट करणं त्या मंडळामध्ये, जे पुंडलिक गोरले म्हणून कोच आहे त्यांनी, या सगळ्या गोष्टी माझ्या मेहनतीवर लिहिलेल्या होत्या आणि खूप मोठा रोल आहे माझ्यासाठी त्यांचा माझ्या लाईफमध्ये. कारण त्यांनी मला पूर्ण 2 वर्ष सांभाळलं, घरात ठेवलं. अजून पण मी त्यांच्या फॅमिली मेंबरच आहे. आता मी फॅमिली सारखं राहतो त्यांच्याबरोबर. मला वाटतं ह्या काळात खूप कठीण आहे तसं करणं, एखाद्याला, एका मुलाला घरात ठेवणं, सांभाळणं त्याला, आणि तो खेळाडू तो फक्त गेम करतोय, त्याचा फायदा काय नाही आपल्यासाठी, प्रॉफिट काय नाही, तरी आपण त्याला घरात ठेवतोय. तर मी मरेपर्यंत मला नाही वाटत त्यांचे उपकार विसरेल. माझी फॅमिली पण नेहमी त्यांचे उपकाराची बात करत असते आणि खूप इम्पॉर्टंट रोल आहे माझ्या लाईफमध्ये पण आणि टर्निंग मोमेंट आहे माझ्या लाईफचा तो.
अस्लम, एक तुझा खेळ इतके दिवस आम्ही एन्जॉय करतोय, मला एक प्रश्न मनात येतो, कॅप्टन अस्लम इनामदार रेडर अस्लम इनामदारला थोडा होल्डबॅक करतोय का या सीझन मध्ये?
नाही, असं काही नाही. कसं असतं, हा गेम आहे. गेमच्या हिशोबाने चालावं लागतं. आता मी बरेच वर्ष झाले या फील्डमध्ये आहे, कबड्डीमध्ये 15 वर्ष झाले मला. तर मी माझ्याबद्दल ओळखतो आणि मला माझं पोटेन्शियल पण माहिती आहे आणि मी सर्व काही करू शकतो हे मला स्वतःला पण माहिती आहे आणि खात्री आहे. इतके दिवस मी सर्व काही केलंय पण. तर टीमसाठी काहीतरी बॅक स्टेप पण करावं लागते. आपण स्वतःला आपलं गेमबद्दल ओळखतो ना, तर आपण स्वतःला ओळखलं पाहिजे की आपण काय करू शकतो आता गेममध्ये किंवा आपलं मन काय बोलतंय किंवा आपले मोमेंटम आहे की नाही आज गेममध्ये किंवा आपण आज करू शकतोय की नाही टीमसाठी काही. कारण तुम्ही 250 पॉईंट माराल आणि 200 पॉईंट माराल, तुमची टीम जर 8 नंबरला आहे, 9 नंबरला आहे किंवा 12 नंबरला आहे किंवा तुम्ही 80 टॅकल करताय आणि तुमची टीम 12 नंबरला आहे, 9 नंबरला आहे, फायदा नाही त्या गोष्टीचा. ॲज मी कॅप्टन आहे तर माझं काम फक्त मॅटवरच राहणं आहे. मला पॉईंट लागत नाही मग मी मॅटवरच राहायचं. हे पण असं इम्पॉर्टंट आहे की टीम जिंकणं माझ्या माइंडमध्ये असतं सर्वातलं. मला पॉईंट लागो किंवा मला पॉईंट पाहिजे किंवा मी होल्ड झाले रेड आता मी करत नाही, आता काही नाही या गोष्टीतला. आत्ताशी मी लाईव्हमध्ये आलोय आणि अजून पुढे चांगलं करू शकतो. कारण इंजुरी नंतर मला वाटतं मी खुश आहे त्या गोष्टीसाठी खूप जास्त की मी परत त्या लेवलमध्ये आलोय आणि त्या लेवलनी खेळतोय आता सध्या मॅचवर आणि कॉन्फिडेंटली खेळतोय. तर त्यासाठी ते माझ्यासाठी खूप आहे आता सध्या जर. आणि मी ते करतोय टीमसाठी खूप सारे आणि मी डिसिजन जे घेतोय ते टीमसाठी घेतोय पूर्णपणे. आणि मला जिंकणं इम्पॉर्टंट आहे. माझा एक पॉईंट असला किंवा माझ्या बाकीचे 10 असले किंवा माझे 10 असले की त्यांचे एक असले, त्याच्याशी मला फरक पडत नाही.
एकच पुणेरी पलटणची टीम बघत असताना मला अस्लम वाटतं की कॅप्टन म्हणून किंवा कोच अजय ठाकूरांना कधी काजू खाऊ का बदाम खाऊ असं होतं का? कारण किती ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, भरपूर ऑप्शन्स आहेत आणि मोठ्या प्लेअरना टीम बाहेर बसवणं किंवा नवीन प्लेअरना टीम मध्ये घेणं हे it's a headache आहे, स्वीट हेडेक आहे, पण हेडेक नाहीये हा.
कसं असतं, एक कोचचं काम असतं की टीम जिंकवणं, कारण त्यांना पण फ्रँचायझी विचारते ना. सगळ्यात ह्यामध्ये रोल अशोक सरांचा आहे. युवा पलटणमध्ये खूप सारा हार्डवर्क घेतलाय त्यांनी, आमचं खूप सारं काम केलंय आणि मोस्टली आमच्या जय अशोक शिंदे सरांनी आणि मोस्टली आमच्या जय सरांनी अशोक सरांवर विश्वास ठेवून युवा पलटण टीम ओपन करून दिली.
अशोक शिंदे सर,
सगळा खर्च तो त्यांनी उचलला जय सरांचा, कारण जय सरांना पण मी thank you बोलत असतो नेहमी. कारण असा ओनर मी बघितला नाही ना, तो अटॅच आहे प्लेयरांबरोबर आणि कोचेस बरोबर आणि पूर्ण वर्षाची खात्री करतो की काय चालू आहे तिकडे, काय कमी पडते. हे सगळ्या गोष्टी असताना आम्ही युवा पलटणमध्ये फुल आमचे 100% देतो पूर्ण वर्षभर आणि त्याच्या अपेक्षा आम्हाला कुठं पाहिजे PKL मध्ये, म्हणून आम्ही पूर्ण वर्षभर युवा पलटणमध्ये आम्ही आमची प्रॅक्टिस करतो.
तर आमच्यासाठी ते हार्ड नाही आहे. कारण ना जेव्हा माझ्या टीम मीटिंग्स होतात, जेव्हा माझ्या मी प्लेयरांबरोबर बसलेलो असतो, तर मी प्लेयरांच्या ना सगळ्यांच्या माइंडमध्ये एकच गोष्ट टाकतो, जिंकणं. कारण अदरवाईज मला माझ्या प्लेयरांकडं एक 200 पॉईंट मारल, एक 80 टॅकल करेल, ह्याची मला अपेक्षा नाहीये बिलकुल. कारण माझ्या टीमचं नाव हे फक्त जिंकण्यासाठी घेतलं पाहिजे असं मला वाटतं आणि ते मी करू म्हणजे करतोय असं मला तरी वाटतंय नॉर्मली. कारण माझी टीम ज्या लयमध्ये खेळते आणि टीम टीम बॉन्डिंगनी खेळते. बाकीच्या टीम तुम्ही बघत असाल, आता मी बोलू नाही शकत, नाव नाही घेऊ शकत, कितीतरी पॉईंट मारतात ना आपल्या त्यांच्या टीम मधले प्लेअर, पण त्यांची टीम डाऊनफॉलवर आहे, तर मग त्याचा फायदा नाही ना तुम्हाला.
बरोबर.
तर माझ्यासाठी इझी आहे ते, माझ्यासाठी अवघड नाही की मी कुठल्या पण मोठ्या प्लेअरला बाहेर बसवतोय किंवा मी यंग प्लेअरला खेळवतोय. नाही, मी सगळ्यांना ठेवलंय, तेवढंच सांगितलंय. तुमच्या माइंडमध्ये तुम्ही जिंकणं आणि तुम्ही तुमच्या स्वतःसाठी विचार करायचा की सेल्फ आपण काय म्हणतोय स्वतःसाठी ना आपण मॅटर काय करतोय. आणि मी एवढं सांगितलं, ज्याचा परफॉर्मन्स प्रॅक्टिसमध्ये असेल तो इन सेव्हन मध्ये खेळेल आणि चान्स हा प्रत्येकाला भेटेल. फक्त त्या संधीचं तुम्ही कसं सोनं करायचं हे तुमच्या हातात आहे. तर प्रत्येकाला मी चान्स देतोय, हा ते त्यांच्या पद्धतीने टीमसाठी खेळत आहे. तर मला वाटत नाही ते मॅनेज करणं वगैरे माझ्या आणि कोचसाठी ते इझी जात आहे. <laughs>
अस्लम इनामदार आता इंडियाचा युथ आयकॉन बनलाय.
हम्म.
जो जो कबड्डीपटू तो अस्लम दादाला फॉलो करतोय. पण अस्लम दादाचा आयडल कोण आणि अस्लम दादा कोणाला बघून पुढे आला?
माझा कबड्डीत आयडल असं मी बोलू नाही शकत, कारण मला माझ्याकडे मोबाईलच नव्हता की मी कुठल्या खेळाडूला ओळखल जेव्हा मी कबड्डी स्टार्ट केली किंवा काय बोलतो आपण त्याला, मला टीव्ही पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता एवढा की मी त्या सगळ्या गोष्टी करू शकेल. प्रो कबड्डी आली तेव्हा मग माझा पाय फ्रॅक्चर झाला तेव्हा तर मी घरात बसून असं दुसऱ्यांची टीव्ही बघायचो. तिथं मग अनुप कुमार नाव माहीत झालं, राकेश कुमार नाव माहीत झालं, दीपक हुडा, राहुल चौधरी असे म्हणजे नाव माहीत झाले मला. बट असं मी कुठल्या खेळाडूलाच बघून मी त्याला शिकलो असं काय नाही, कारण कबड्डी त्याच्या अगोदर चालू केली. घरातच माझ्या एक स्टार होता माझा भाऊ खुद स्वतः. तर मला वाटतं की मी असं आयडल बोलायला गेलं तर मी माझ्या मम्मीलाच मानतो, कारण सगळ्यात महत्वाचं काय, लढणं तिने शिकवलंय मला ह्या जगात. माझ्या मम्मीने लढणं आणि हार्डवर्क करणं ह्या जगात, मला वाटतं आपली फॅमिली सोडली तर आपलं कोण नाही आहे, तर आपल्यालाच लढायचं आहे. आपल्याला दोन हात आणि दोन पाय दिले. तर माझी मम्मी स्वतः बोलायची, म्हणजे नेहमी एवढंच बोलायची, तुम्हें बचाने के लिए कोई नहीं आएगा, तुम्हारे पास दो हाथ और दो पैर है ना, तो तुम्हें खुद करना पड़ेगा खुद के लिए. तो ये मैंने जाना है, अशी म्हणायची, ये मैंने खुद ने जाना है लोगों के बारे में, तो तुम्हें ही करना पड़ेगा जो कुछ करना है. तो जेव्हा ती काम करायची, ते बघून बघून मग तिच्या पायावर पाय ठेवून आम्ही स्टार्ट केलं. आणि मला वाटतं त्या तिच्या ज्या तेव्हाचे जे बोल होते, आज मी असं रिमेंबर करतो की त्या बोलांनी मला सुधरवलं आणि तीच माझ्यासाठी आयडॉल आहे.
अस्लम, ज्या बॅकग्राऊंडमधनं तू आलेला आहेस, तुझी आज खेळ बघत असताना अस्लम इनामदार हिरो बनलेला आहे. तुझ्या घरचे लोक जेव्हा मॅच बघायला येतात तेव्हा त्यांच्या डोळ्यातले भाव बघून माझ्या मनामध्ये आनंद तर होतोच, डोळे भरून येतात. अस्लम इनामदारसाठी कबड्डी फक्त खेळ नाहीये, खरंच त्याच्यापेक्षा खूप काही मोठं हे जाणवतं. या बाबतीत तू तुझ्या भावना कशा व्यक्त करशील?
कसं आहे, कबड्डी हा गेम मी जेव्हा स्टार्ट केला, माझा मोठा भाऊ अगोदर कबड्डी खेळायचा वसीम. घरात कबड्डी जेव्हा खेळायचा तो तो संध्याकाळी रोज कुठे जातो ही कल्पना नव्हती. पिशवी घ्यायचा एक आपली छोटी, त्यात त्याचं टी-शर्ट, शॉर्ट्स असायची. आणि मग नंतर ती सवय लागली की भाऊ पण जातोय, तर मग मी पण स्टार्ट केला. बट कबड्डीने म्हणजे स्टार्ट माझा तसा होता. बट कबड्डी हा शब्द माझ्या इथं बसलेला पूर्णपणे, की माझा भाऊ माझे सिनियर आहे राहुल म्हणून. ते दुसरं म्हणजे आमच्या एरियामध्ये मॅच वगैरे असायच्या कुठे पण आमच्या जिल्ह्यात किंवा मराठवाड्यामध्ये कुठेतरी. तर त्यांचं नाव एक आदराने घेतलं जायचं. जेव्हा लोक बोलायचे, त्यांना भेटायला यायचे, तर रिस्पेक्टफुल यायचे गेममध्ये. तर माइंडमध्ये तो म्हणजे एक बसलेलं की यार ह्यांना खूप इज्जत देतात लोक. आपण चांगले खेळलो आपल्याला कसं कसं ट्रीट करतील आपल्याबरोबर. परिस्थिती काही नव्हती म्हणजे मला म्हणजे असं नव्हतं की माझ्याकडे काहीतरी आहे गेमसाठी, असं काहीच नव्हतं माझ्याकडं. मी सगळं स्वतः कमवलं. माझ्या फॅमिलीने खूप हार्डवर्क केला मी पण. बट मी पीकेएलबद्दल बोलेल तर पीकेएलने माझ्यासारख्या खूप फॅमिलीजची, खूप प्लेयरांची लाईफ चेंज केली आणि पीकेएलने खूप सारा रिस्पेक्ट, नाव, पैसा सगळ्या गोष्टी दिल्या. आणि हे स्वप्नातही बघितलं नव्हतं कधी असं होईल म्हणून. बट फक्त खेळायचं आपलं आणि आपण याच्यात मेहनत करायची चांगली. लोक करतात तर आपण करू चांगलं जास्त करायचे आपण, असं माइंडमध्ये होतं आणि ते करत गेलो. आपण म्हणतात ना की तुमची मेहनत जर चांगली असेल तर तुमचं नशीब पण वेगळं लिहिलेलं असेल. मला वाटतं माझ्या आयुष्यात तेच झालं आणि मी सर्व काही करू शकलो.
त्यामुळे फोकस राहणं सोपं पडतं.
हां, बिलकुल. मी एक सांगतो, मोस्टली माझा कबड्डीतला प्रवास खूप लांब आहे आणि माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडचा प्रवास पण खूप हार्ड होता माझ्यासाठी. ती लाईफ खूप हार्ड होती माझ्यासाठी. तर मला परिस्थितीने सगळं काही शिकवलंय आणि लोकांनी पण सगळं काही शिकवलंय, म्हणजे कठीण काळात माझ्या. तर मी आज हे जे बोलतोय एवढं आणि जे मी प्रक्रिया करतोय मॅटवर पण आणि जेवढं मला म्हणजे मी हार्ड हार्ड टाईमला मी स्वतःला जेवढं प्रिपेअर ठेवतोय, तर मला वाटतं हे मला माझ्या मागच्या परिस्थितीने शिकवलंय सगळ्या गोष्टी आणि लोकांनी शिकवलंय की हार्ड टाईममध्ये आपण कसं स्टँड राहायचं, आपण आपले डिसिजन्स कसे स्टँड ठेवायचे सगळ्या गोष्टींसाठी. तर सर्व काही मला परिस्थितीने शिकवलं. मी एवढंच बोलेल.
क्या बात है मित्रा, जिओ जिओ.
Thank you.